श्री गणेशाय नमः. आला सर्वजण? वा वा वा, या या या. ओजस आला, वा, मोनिश पण आला, आनंदी आली, गेल्या वेळेस पण आली होती आनंदी. हां, आरिफ पण आला यावेळेस. वा वा वा, आपली पार्टी वाढत आहे. या, बसा बसा. हां हां, आज तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगणार आहे की गजेंद्र मोक्ष ही कथा आहे. ती कथा मी तुम्हाला सांगणार आहे. एक घनदाट अरण्य होतं, फार मोठं, आणि तिथं एक मोठा हत्ती राहत होता. त्याचं नाव होतं गजेंद्र. तो आपल्या कुटुंबासहित राहायचा, म्हणजे आपली पत्नी, मुलं, बहीण, भाऊ, चुलते, काका, आई, वडील, असं बरंच मोठं कुटुंब होतं त्यांचं. आणि त्या जंगलामध्ये, घनदाट जंगलामध्ये एक मोठं तळं पण होतं, फार मोठं तळं होतं. आता बघा, हत्तींना म तळ्यामध्ये आंघोळ करायला फार आवडतं. हत्ती तळ्यामध्ये मनसोक्त आंघोळ करतात, स्नान करतात. ते सोंड सोंडेत पाणी घेतात आणि असं आपल्या पाठीवरती फेकतात आणि मनसोक्त आनंद आंघोळ करतात, स्नान करतात. तर हे सर्व कुटुंब दररोज त्या तलावामध्ये स्नान करायचं. अगोदर सर्वजण करायचे, मग शेवटी गजेंद्र स्नान करायचा, आरामशीर स्नान करत राहायचा. मग एके दिवशी सर्वांनी स्नान केलं, मग शेवटी ग गजेंद्र तळ्यात उतरला आणि स्नान करू लागला. मग स्नान करत करत असताना त्याला जाणवलं थोडं की आपल्या पुढच्या पायाला कोणीतरी स्पर्श करत आहे, म्हणजे कोणीतरी असा पुढच्या पायाला स्पर्श करत आहे. मग त्याने काय केलं, तो आपला पाय झिटकारला असा. मग काही वेळानंतर आणखीन असं चावल्यासारखं वाटलं, तिच्या पायाला थोडं चावल्यासारखं वाटलं. मग नंतर त्याने जोरात पाय झटकला. मग काही वेळानंतर पाहिलं की कोणीतरी त्याचा पुढचा पाय पकडलेला आहे, तोंडात पकडलेला आहे असं वाटलं त्याला. मग त्याने जोरात पाय झटकला. मग ते तो जो कोणी प्राणी आहे त्यांनी सोडून दिलं पायाला. असं दोन तीन वेळेस झाल्यानंतर मग त्यांनी काय केलं, ते कोण काय होत होतं, तो प्राणी म्हणजे मगर होती, मगरी होती. मग त्या मगरीने काय केली, त्या गजेंद्रचा पुढचा पाय आहे घट्ट पकडला आपला. मगर फार स्ट्रॉंग असते, ताकदवान असते. मग तिनं पाय पकडला जोरात. मग गजेंद्रनं असं पाय झिटकारला, परंतु काही निघत नाही. बरेच प्रयत्न केले पाय झिटकारण्याचे. मग ती मगरी काय करू लागली की गजेंद्रला तळ्याच्या आतमध्ये ओढत नेत होती. गजेंद्र प्रयत्न करत होता बाहेर निघण्याचा, परंतु ती मगरी जी आहे ती एवढी स्ट्रॉंग होती की गजेंद्रला आत घेऊन जात होती. असं बराच वेळ चालला. गजेंद्रनं पूर्ण पुष्कळ प्रयत्न केले त्या मगरीच्या जबड्यातून आपला पाय सोडवण्याचा, तिची तिने जे पकडली होती त्या पकडीतून सोडवण्याचा फार प्रयत्न केला, परंतु तो यशस्वी झाला नाही. त्याने पराकाष्ठा केली, पुरुषार्थ केला पुष्कळ, परंतु ती मगर फार स्ट्रॉंग होती, ताकदवान होती. ती गजेंद्रला आत घेऊन चालली. मग गजेंद्रनं मदतीसाठी ओरडायला चालू केलं, हेल्प हेल्प म्हणतो ना आपण तसं. तर मग तिचे कुटुंब जे आहे ते धावत आलं, पत्नी आली, मुलं आले, आणखीन त्यांचं बा भाऊ बहीण असे सर्व आले. मग कोणी त्याचं शेपूट पकडतं आहे, कोणी मागचे पाय पकडतात आणि असं करून ते ओढायला बाहेर चालू केले. प्रत्येकजण प्रयत्न करू लागला. गजेंद्र पण थकला होता फार, एवढा प्रयत्न करून करून शेवटी तो थकला होता. मग याचे कुटुंब त्या गजेंद्रला बाहेर ओढण्याचा प्रयत्न करत होते. कोणी पाय पकडलेला आहे, कोणी शेपूट पकडलेला आहे, असं बराच वेळ चाललं. तरी परंतु ती मगर एवढी स्ट्रॉंग होती, ती सर्वांना घेऊन आत चालली. काय झालं, सर्वांना घेऊन ती तळ्यात आत चालली. मग या कुटुंबाला वाटलं की गजेंद्रबरोबर आपण पण आता तळ्यात बुडणार. मग त्यांना एक भीती वाटू लागली, आपण एवढे प्रयत्न केले तरीसुद्धा कोणीतरी गजेंद्रला आत ओढत आहे, मग गजेंद्रबरोबर आपण पण मरून जाऊ, असं त्या कुटुंबाला वाटलं. मग हळूहळू त्याचे भाऊबंद एक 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 सोडून चालले, मुलांनी सोडलं, मग शेवटी तिच्या पत्नीनं पण सोडलं.
त्यांना वाटलं की गजेंद्रला कोणीतरी ओढत आहे, तिच्याबरोबर आपला पण मृत्यू आहे. मग सर्व कुटुंबाने पण गजेंद्रला सोडलं. मग ती जी मगर आहे ती गजेंद्रला आत ओढतच होती. मग आता काय करावं? गजेंद्रला स्वतःची शक्ती राहिली नव्हती. नंतर जे आपलं कुटुंब होता, जी कुटुंब मदत करत होता, ते पण मदत गेली आता. मग आता काय करावं? नाविलाज झाला. मग गजेंद्रनं काय केलं? भगवंताची प्रार्थना करायला चालू केली. भगवंताला म पुकारलं की हे भगवंता, माझ्यावर दया कर, मला ह्या संकटातून सोडव. असं गजेंद्रनं स्तुती केली भगवंताची, प्रार्थना केली, मनातून केली. आता मी मरणार, आता काय करणार? शेवटी माझा प्रयत्न कमी पडला, माझ्या कुटुंबाचा प्रयत्न कमी पडला, आता हे भगवंता तूच मला वाचवू शकतोस, असं म्हणून शेवटी गजेंद्रनी भगवंताची प्रार्थना केली, भगवंताला पुकारलं. मग भगव गजेंद्राची खरोखरची भक्ती पाहून, श्रद्धा पाहून भगवंत गरुडावरती बसून आले आणि भगवंतानी त्या मगरीच्या कचाट्यातून गजेंद्राचे मुक्तता केली, गजेंद्राला बाहेर काढलं. अशा प्रकारे गजेंद्रचा प्राण वाचला आणि गजेंद्र जो आहे तो भगवंताची भक्ती करू लागला. भगवंतावरती श्रद्धा बसली आणि तो भगवंताची भक्ती करू लागला आणि शेवटी तो मेल्यानंतर स्वर्गात गेला, भगवंताकडे गेला. आता ह्या कथेवरनं काय बोध घ्यायचा? गजेंद्रने काय केलं? सुरुवातीला पुष्कळ प्रयत्न केले, पुरुषार्थ केला, ताकद लावली. म्हणजे केव्हाही संकट आलं, केव्हाही प्रॉब्लेम आला तर स्वतः तो प्रॉब्लेम सॉल्व करायचा. आपण प्रयत्न करायचे, आपण पराकाष्ठा करायची, हां, आणि प्रयत्न करून तो प्रॉब्लेम आपण सॉल्व करायचा. समजतंय ना मी काय सांगतो ते? हां, म्हणजे काही जरी प्रॉब्लेम आला तरी स्वतः प्रयत्न करायचा, दुसऱ्याला प्रथम बोलवायचं नाही. आणि शेवटी आपल्या प्रयत्नाला पण यश येत नसेल तर मग दुसऱ्याची मदत घ्यायची, आपल्या कुटुंबाची मदत घ्यायची किंवा आपल्या फ्रेंडची मदत घ्यायची. आता एखादा विषयामध्ये आपणाला काही समजत नाही आहे, एखादा सब्जेक्ट समजत नाही आहे, तर आपण काय करतो की आपण टीचरला विचारतो.
टीचर समजावून सांगतात. नाहीतरी आपल्या फ्रेंडला विचारायचं, ज्यांना तो विषय येतो, चांगल्या प्रकारे येतो, त्यांना विचारायचं. मग तो आपला फ्रेंड तो विषय नीट समजावून सांगतात. म्हणजे सांगायचं काय की स्वतः प्रयत्न करायचा, आपला प्रयत्न कमी झाला की मग दुसऱ्याची मदत घ्यायची, फ्रेंडची मदत घ्यायची, आपल्या कुटुंबाची मदत घ्यायची, टीचरची मदत घ्यायची, आईवडिलाची मदत घ्यायची आणि तो प्रॉब्लेम सॉल्व करायचा. समजा आपला प्रयत्न पण यशस्वी होत नाही आणि दुसऱ्याचा प्रयत्न पण यशस्वी होत नाही, मग शेवटी काय करणार? मग शेवटी भगवंताला आपण प्रार्थना करायची, भगवंताची भक्ती करायची, भगवंताला पुकारायचं की हे प्रभो, मी पुरुषार्थ केला, मी प्रयत्न केले, परंतु माझ्यानं यश आलं नाही आहे. माझ्या कुटुंबाने प्रयत्न केला त्यांनी यश आलं नाही, माझ्या मित्रपरिवारानं प्रयत्न केला त्यां त्यांना पण यश आलं नाही. आता शेवटी हे भगवंता तूच मला मदत कर आणि या प्रॉब्लेममधून सॉल्व कर. अशा प्रकारचा आपण शेवटी भगवंताला प्रार्थना करायची. आणि तुम्ही मनापासून भगवंताची प्रार्थना केलात, भगवंतावरती श्रद्धा असली, विश्वास असला आणि भगवंताला तुम्ही श्रद्धेनं भक्तिभावानं साथ घातली, मदत मागितली भगवंताकडे, तर भगवंत आपल्याला अवश्य मदत करतात. तर या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. कोणताही प्रॉब्लेम आला की त्या संकटाला तोंड द्यायचं, हार मानायची नाही, कॉन्फिडन्स लूज करायचा नाही. कॉन्फिडन्स हा फार महत्त्वाची गोष्ट आहे. कॉन्फिडन्स असायला पाहिजे. कोणताही प्रॉब्लेम आला तर सॉल्व करायचा, आपण स्वतः सॉल्व करायचं. आपले प्रयत्न कमी पडले तर मदत घ्यायची दुसऱ्याची, त्यांची जर मदत त्यांची मदतसुद्धा कमी पडू लागली तर शेवटी सर्वात शेवटी भगवंताला भगवंताला पुकारायचं, भगवंताला प्रार्थना करायचं की हे भगवंता, मी श्रद्धेने तुला प्रार्थना करतो, तू मला मदत कर. एकदम सुरुवातीला म्हणायचं नाही भगवंत तू मदत कर, आपण प्रयत्न करायचे, हे सोडायचं नाही. आता हे एक म्हण आहे मराठीमध्ये, प्रयत्नात प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजे प्रयत्न केल्यानंतरच परमेश्वर तुम्हाला मदत करतो. तुम्ही जर स्वतः अगोदर प्रयत्न नाही केलात तर परमेश्वर मदत करायला येत नाही. परमेश्वर पण पाहतो की ह्या मनुष्याला हातपाय दिलेले आहेत, बुद्धी दिलेली आहे, हां, आणि हा स्वतः प्रयत्न करतो का नाही. जर करत नसेल तर आप भगवंत मदत करत नाही. म्हणून की स्वतः प्रयत्न करायचा, दुसऱ्याची मदत घ्यायची, काहीच नाही झालं तर मग भगवंताला भगवंताची प्रार्थना करायची, मदतीची मदतीसाठी हाक द्यायची. भगवंत नक्की तुमचं ऐकतो आणि मदतीला येतो. समजलं ना? कराल ना? ठीक आहे. ओम शांती शांती शांती.